हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज चिकन बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी चिकन आहे अर्धा किलो आणि याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाला ॲड करू. हे अद्रक आणि लसूण पेस्ट आहे, तिखट 1 चम्मच धनिया पावडर आहे, अर्धा चम्मच हळद आहे आणि हे बिर्याणी मसाला आहे अर्धा चम्मच, मीठ ॲड करायचं आहे यामध्ये आणि लिंबू रस 1 लिंबू रस घ्यायचा आहे. दही वगैरे मी ॲड करणार नाही आहे, बगर दहीचे. बिर्याणी मसाल्यामध्ये सर्वच राहते, विलायची आणि तेजपत्ता वगैरे सगळं राहते मसाला, हे घ्यायचंच आहे बिर्याणीमध्ये. आता याला हाताने छान असं चोळून चोळून याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण तांदूळ शिजवून घेऊया. आणि हे बघा, बासमती आहे तांदूळ, अर्धा किलोचं प्रमाण आहे आणि याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेते. तांदूळ छान धुवून घेतलेला आहे आणि बिर्याणीला अशी बासमती किंवा दुकानात मागायचं बिर्याणी तांदूळ द्या म्हणून. आता स्वच्छ धुवून आणि पाणी थंड नाही, थोडं गरम होऊ द्यायचं, त्यामध्ये ॲड करायचं. यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आता यामध्ये थोडा लिंबू रस ॲड करायचा आहे, 2 ते 3 थेंब, कारण तर तांदूळ छान मोकळे आणि पांढरे होऊन जाते. याला असं फिरवून घ्यायचं आहे आणि याला 80% शिजवून घ्यायचं आहे. 20% आपण बिर्याणीमध्ये दम द्यायचा आहे बिर्याणीला. झालं, चिकनला 15 ते 20 मिनटं झालेलं आहे. आता आपण चिकनला वाफेत 1 ते 2 शिट्ट्या होऊ देऊ. त्यासाठी तेल ॲड केलं कुकरमध्ये, थोडा कांदा ॲड करायचा आहे, यामध्ये थोडी हळद ॲड करायची आहे. आता आपण चिकन ॲड करू. याला मिक्स करून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. हे बघा, आपण वाफ काढलेली आहे. चिकन उकडलं की नाही पाहू. हे बघा, उकडलं आहे छान, सुंदर सेंट येत आहे यामधून. 3 कांदे आहे, हे बघा असे छान असे चिरून घेतलेले आहे. आपण आता याला तळून घेऊ. सोनेरी कलर येईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचा आहे कांद्याला छान.
हे बघा, कांदा छान आपला कलर आलेला आहे. आता काढून घ्यायचा आहे. याच कढईमध्ये आपण तेल ॲड केलं आहे. आता त्यासाठी आपण फोडणीसाठी तेजपत्ता आहे, 2 ते 3 मिरची आहे, मोठी विलायची, 3 ते 4 लवंग आहे, मोठी हिरवी विलायची आहे छोटीवाली, आणि चक्र आहे आणि कलमी आहे. आपण ॲड करून देऊ यामध्ये. यामध्ये थोडा थोडा आपण मसाला ॲड करू. अर्धा चमच धने आहे, तिखट आहे आणि एव्हरेस्टचा गरम मसाला आहे अर्धा चम्मच आणि बिर्याणी मसाला आहे 1 चम्मच. त्यामध्ये ॲड केलं होतं आपण, म्हणून थोडं थोडं ॲड करायचं आहे. आता याला छान असं परतून घ्यायचं गॅस. आता यामध्ये आपण चिकन ॲड करू. हे बघा, छान ग्रेव्ही आली. असं हळूवारपणे मिक्स करायचं आहे याला आणि असं पूर्ण मिक्स म्हणजे असे पीस <laughs> यांनी सटते नाही तर. हे बघा, असं हळूवारपणे मिक्स करून घ्यायचा. छान सेंट सुटला आहे. आपला भात पण शिजून तयार आहे आणि असं चाळणीनं चाळून घ्यायचं आहे, जास्त पाणी वगैरे काही ठेवायचं नाही आहे. आणि हे बघा, 80% शिजलेलं आहे. हे बघा, हे बाकीचं आता यामध्ये दम द्यायचा आहे. आता आपण तांदूळ ॲड करू. तर ह्यामध्ये आपण चिकन ॲड करू. आता तळून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे यावर. आता पूर्ण भात आपण आता पूर्ण चिकन आपण ॲड करायचं आहे. आता हळूवारपणे आपल्याला पीस असं छान पूर्ण हे करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता थोडा कांदा ठेवला होता मी फ्राय केलेला, आता यावर आपण ॲड करू. आता यावर थोडा आपण सांबार ॲड करायचा आहे आणि हळूवारपणे असं थोडं असं फिरवून घ्यायचं आहे. नंतर मग चिकनला आपल्या दम द्यायचा आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो ठेवायचा आहे. मिक्स करून घेतलेला आहे हलक्या हाताने आणि मी कलर ॲड नाही केली, तुम्ही करू शकता. आता आपण याला दम देऊ. छान असं झाकून फिट्ट याला शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटे झालेले आहे आपल्या बिर्याणीला. हे बघा, छान असं दम दिला, वाफा निघत आहे. बघा, कशी वाटली रेसिपी आपल्याला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्रायबर नक्की करा आणि ट्राय करा पण सोपी आणि सरळ आपली बिर्याणी झाली तयार.